Disclaimer, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहितीपर उद्देशाने आहे. येथील कोणतीही माहिती ही गुंतवणूक सल्ला नाही. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या. नाल्को म्हणजे भारत सरकारची एक सार्वजनिक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी, जी मुख्यत्वे ॲल्युमिनियम आणि ॲल्युमिना उत्पादन करते. ही कंपनी भारतातील तसेच जागतिक स्तरावर ओळखलेली पी एस यू आहे. कंपनीचा इतिहास. नाल्कोची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झाली. कंपनीचे मुख्यालय भुवनेश्वर, ओडिशा इथे आहे. भारत सरकारच्या खाण मंत्रालयाच्या अधिपत्याखाली नाल्को कार्य करते. एकोणावीसशे सत्त्याऐंशी मध्ये कंपनीने आपले पहिले उत्पादन सुरू केले आणि त्यानंतर सातत्याने वाढ साधली आहे. कंपनी काय करते? नाल्को ॲल्युमिनियम उत्पादनाचा संपूर्ण प्रक्रियेचे कार्य करते, बॉक्साईट खाणकामापासून ते ॲल्युमिना रिफायनिंग आणि ॲल्युमिनियम उत्पादनापर्यंत. तसेच कंपनी विद्युत निर्मितीमध्येही सक्रिय आहे. ओडिशातील दामनजोडी इथे कंपनीचे रिफायनरी युनिट आहे आणि अंगुल इथे ॲल्युमिनियम स्मेल्टर आणि पॉवर प्लांट आहे. कंपनीची उत्पादने aluminium ingots, aluminium billets, aluminium wire rods, alumina hydrate, refined bauxite ही सर्व उत्पादने भारतात तसेच परदेशात निर्यात केली जातात. नफा आणि आर्थिक स्थिती F Y twenty twenty four. कंपनीचा निव्वळ नफा सुमारे सतराशे कोटी रुपये झाला. कंपनीचे एकूण उत्पन्न सुमारे चौदा हजार कोटी रुपये इतके आहे. ॲल्युमिनियमच्या जागतिक दरात चढ उतार असले तरी नाल्कोने स्थिर वाढ राखली आहे. आर ओ ई बारा टक्के, आर ओ सी ई सोळा टक्के. ही आकडेवारी पी एस यू कंपनीसाठी समाधानकारक आहे, कारण या क्षेत्रात नफा स्थिर असतो पण मोठा स्पाइक कमी असतो. शेअरचा रिटर्न ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तीन महिन्याचा रिटर्न पाच टक्के, सहा महिन्याचा रिटर्न अठरा टक्के, एक वर्षाचा रिटर्न पस्तीस टक्के, दोन वर्षाचा रिटर्न पंच्याण्णव टक्के, पाच वर्षाचा रिटर्न दोनशे दहा टक्के. दोन हजार अठरामध्ये पन्नास रुपयाच्या आसपास असलेला शेअर आज सव्वा दोनशे रुपयाच्या आसपास ट्रेड करत आहे. कंपनीचे वैशिष्ट्य. नाल्को भारतातील एकमेव पूर्णतः एकत्रित ॲल्युमिनियम उत्पादक आहे. कंपनीकडे स्वतःच्या खाणी, रिफायनरी आणि स्मेल्टर आहेत. नाल्कोची वीज निर्मिती युनिट्स कंपनीला स्वयंपूर्ण ठेवतात. ही कंपनी नवरत्न पी ओ सी म्हणून ओळखली जाते. निर्यात आणि जागतिक स्थिती. नाल्को आपल्या उत्पादनांची निर्यात वीस पेक्षा जास्त देशांमध्ये करते. विशेषतः अमेरिका, जपान, दक्षिण कोरिया आणि चीन हे त्यांचे मोठे ग्राहक आहेत. भविष्यातील योजना. कंपनी पाच दशलक्ष टन क्षमता वाढवण्याच्या योजनेवर काम करत आहे. तसेच नवीन कोळसा आधारित पॉवर प्रोजेक्ट्स आणि ग्रीन एनर्जी उपक्रम राबवले जात आहेत. नाल्को आता ग्रीन ॲल्युमिनियम उत्पादनावर लक्ष केंद्रित करत आहे. कंपनीकडून लाभांश. नाल्को नियमितपणे आपला चांगला डिव्हिडंड देते. दोन हजार चोवीस मध्ये प्रति शेअर अडीच रुपयाचा डिव्हिडंड दिला गेला होता.
P S U गुंतवणूकदारांसाठी ही कंपनी आकर्षक मानली जाते, कारण स्थिरता आणि लाभांश दोन्ही मिळतात. निष्कर्ष: नाल्को ही भारतातील सर्वात विश्वसनीय आणि स्थिर पी एस यू कंपन्यांपैकी एक आहे. ॲल्युमिनियम क्षेत्रात मजबूत स्थान, सरकारी पाठिंबा आणि सातत्यपूर्ण नफा यामुळे ही कंपनी दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी महत्त्वाची ठरू शकते. पुन्हा एकदा स्मरण, ही माहिती फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास करा आणि तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.